अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला असं वाटतं का कधी तुम्ही देवपूजा करत असाल किंवा कुठलीही गोष्ट, कुठलंही शुभ कार्य करत असाल तर अचानक एखादा सुगंध तुमच्या घरात दरवळतो, मध्येच कुठलं तरी असं शुभ संकेत तुम्हाला मिळतं. अशा वेळेस काय होतं ना, आपलं मन फार प्रसन्न होतं. पण त्याच वेळेस तुम्हाला अजून एक गोष्ट लक्षात येत असेल की एखाद्या वेळेस जेव्हा आपल्या घरात कुठलंही पारायण किंवा कुठलीही पोथी वाचत असो किंवा कुठलंही कार्य आपण करत असो किंवा कुठल्याही देवाचं आपण समजा नामस्मरण किंवा जप किंवा सगळ्यात महत्त्वाचा एखादा ग्रंथ किंवा एखादी पोथी वाचत असणार तेव्हा तुम्हाला ना असे बरेचसे अनुभव येतात. आणि ते अनुभव तुम्हाला मी सांगते, हे मलाच नाही मलाही येतात. मला आधीही येत होते पण मला तेव्हा माहिती नव्हतं किंवा मला असं वाटत होतं की मे बी असं होत असेल की सारखं वाचून वाचून कंटाळ. पण सायंटिफिक रीतीने जर का विचार केला तर आपण एखादी जेव्हा गोष्ट वाचतो, सारखं वाचून वाचून काय होतं ना, आपल्या ज्या तोंडातले मसल्स आहेत ते थोडेसे दमतात आणि त्यामुळे आपल्याला कधी आपल्याला आपलं तोंड दुखायला लागतं, कधी आपल्याला जांभळी येते, या सगळ्या गोष्टी होतात आणि आपल्याला आळस होतो. ह्या सगळ्या सगळ्या झाल्या सायंटिफिक रीतीने गोष्टी. पण त्याचबरोबर अजून एक गोष्ट असते ज्याचा तुम्ही विचारसुद्धा केला नसेल आणि खरंच या मागचा कुठलाही अंधश्रद्धेचा भाग नाही आहे. तुम्ही नक्कीच या गोष्टीला अनुभवू शकता, स्वतः अनुभवल्याशिवाय तुम्हाला ही गोष्ट कळणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला सांगते मी की अशा गोष्टी जेव्हा आपण करतो ना तेव्हा अचानक आपण ना त्या गोष्टीत रमून जातो आणि तुम्हाला कळत नाही की तुम्ही जो पाठ चालू केला होता तो अचानक संपला आणि कसा संपला. आणि अशा वेळेस आपण त्या गोष्टीत गुंग होऊन जातो आणि आपल्या गोष्टी लक्षात सुद्धा येत नाही की नक्की एकदम आता आपण हा पाठ चालू केला आणि 2 मिनिटासाठी आपण कुठे होतो काहीच लक्षात नाही आणि पाठ संपला सुद्धा किंवा अध्याय संपला सुद्धा असं आपल्याला वाटतं. आणि अशा वेळेस नक्कीच देवाचा आपल्या डोक्यावर आशीर्वाद असतो आणि त्यांना ती गोष्ट आपल्याकडनं करून घ्यायची असते. आणि त्याचबरोबर बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला माहिती आहे, कुठलंही कार्य असू दे, छोटं असू दे, मोठं असू दे, विघ्न त्यात आल्याशिवाय किंवा त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम झाल्याशिवाय, म्हणजे कोणतंही असू द्या, आपल्या जीवनातलं कुठलंही कार्य असू द्या, त्यात विघ्न आल्याशिवाय किंवा त्यात प्रॉब्लेम झाल्याशिवाय ती गोष्ट पूर्णच होत नाही. आणि ती जर का आली नाही तर त्याची मजासुद्धा येत नाही. ही गोष्ट महत्त्वाचीच आहे. तर त्याचमुळे तुम्हाला मी आजच्या विषयामध्ये सांगते आहे की देवपूजा करताना किंवा कुठलीही पोथी वाचताना किंवा आपलं देवाचं नामस्मरण करताना तुम्हाला जांभळ्या येतात, झोप येते, डोळ्यात पाणी येतं, त्याचबरोबर आळसही येतो. तर अशा वेळेस तुम्हाला नक्कीच प्रश्न पडत असेल की हा का होतं. सगळ्यात पहिले मी तुम्हाला ना एक छोटीशी गोष्ट सांगते की जांभळ्या येणं, परत झोप येणं आणि त्याचबरोबर झोप, जांभळ्या येताना डोळ्यात पाणी येणं, या सगळ्या गोष्टी ना थोड्याशा निगेटिव्ह वेनी आपण न बघता त्याचा प्रॉपर आपण लक्षात घेऊ की ती गोष्ट का होते, आळस का येतो. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना आणि त्याचबरोबर अजून एक गोष्ट आहे की आपण जेव्हा कुठली गोष्टीचा अध्याय वगैरे वाचतो किंवा कुठली वाचतो तेव्हा आपलं ना आपण वाचत असतो पण आपल्या डोक्यातनं खूप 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 सारे विचार चालू असतात. तर ते विचारसुद्धा काय येतात ना, आपण ह्याचा व्हिडिओसुद्धा एक नक्कीच बघणार आहेत. लवकरच तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. पण आज आपण बघू की ह्या जांभळ्या वगैरे काय येतात. आता जसं तुम्हाला मी सांगितलं, आयुष्यात ह्या जगात कितीही काही गोष्टी असू द्या, कितीही काही गोष्टी असू द्या, त्यामध्ये विघ्न आल्याशिवाय, त्यामध्ये प्रॉब्लेम झाल्याशिवाय ती गोष्ट पारच पडत नाही. त्यामुळे तुम्ही साधी पोथी जरी वाचत असाल तर ती पोथीसुद्धा वाचताना विघ्न जे विघ्न आणतात ते जे विघ्न देवता आपण म्हणू शकतो त्यांना, किंवा विघ्न आणणारे जे आपण म्हणतो एक वाईब्स किंवा विघ्न आणणारे ते लोक म्हणजे ते देवलोकातले जे आहेत ते ही परीक्षा आपली बघतात की हा जो व्यक्ती आहे, हा जो देवांचं नामस्मरण आहे हा पूर्ण करू शकतो का, याच्यामध्ये आपण अडथळे आणण्याचा प्रयत्न करू. जांभळ्या येतील, झोप येईल, जांभळी घेतली की तुमच्या डोळ्यातनं पाणी येईल आणि बऱ्याच वेळेस तुम्हाला असं वाटेल की कधी संपतोय हा अध्याय. आणि बऱ्याच वेळेस असंही होतं की वाचता वाचता तो अध्याय संपूर्णही जातो आणि तुम्हाला कळत नाही. तर अशा वेळेस काय होतं ना, ही देवांची आपल्यावर स्वामींची कृपा आहे की ते त्यांच्या भक्तांकडनं कुठलीही गोष्ट असू दे ती पूर्ण करून घेतात, ते नक्कीच ती पूर्ण करून घेतात. त्यावेळेस तुम्हाला काय करावं लागतं तुम्हाला सांगते, कुठलाही अध्याय वाचताना तुम्हाला फक्त आणि फक्त डोळे बंद करायचे. अशा वेळेस वाटलं ना तुम्हाला डोळे बंद करायचे, देवाचं नामस्मरण करायचं आणि परत तुमची गोष्ट चालू करायची आहे. कारण ही आपली परीक्षा, देव आपली परीक्षा बघतात की तुम्हाला नक्की हे गोष्ट पूर्ण जमणार आहे का, तुमच्याकडनं हे पूर्ण होणार आहे का, आणि त्याचबरोबर तेच आपल्याकडनं ती गोष्ट पूर्ण करून घेतात. कारण ही परीक्षा सदैव कोणी ना कोणी म्हणजे कोणत्या ना कोणत्या रूपाने ती गोष्ट आपण करतो. आता तुम्हाला माहिती आहे आपल्या घरात आपण म्हणतो कितीही आपण वास्तू किंवा ह्याच्या गोष्टीने आपण विचार जरी केला तरी थोड्याशा जशा पॉझिटिव्ह वाईब्स असतात, जसं मी तुम्हाला सांगते जसं पॉझिटिव्हिटी असते त्याच प्रकारे थोडीशी निगेटिव्हिटी पण असते. तसंच जर का तुमच्या घरातली जी निगेटिव्हिटी आहे ती जर का तुम्हाला ते गोष्ट करून देत नसेल तर त्यातनं तुम्हाला मात करायची आहे आणि ते गोष्ट पूर्ण करायची आहे. मग ते तुम्हाला जांभळ्या आणायचा प्रयत्न करेल, आळस आणायचा प्रयत्न करेल, झोप येण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्ही पाठबीट केला म्हटल्यावर तुम्ही लवकर जर का उठला असाल तर तुम्हाला खूप जांभळ्या येतील. मग अशा वेळेस वाटलं अरे काय मी वाचत बसलोय, ते माझ्या आवडीचं म्हणजे मला स्वयंपाक करायचा आहे, मला ह्याला हे करायचं आहे, मला TV बघायचं आहे, अशा गोष्टी तुमच्या डोक्यात येतील आणि त्यावेळेस तुम्हाला ते लक्ष लागणार नाही. पण तुम्हाला तुमच्या गोष्टींपासनं परत एकदा केंद्रित व्हायचं आहे, विचार करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे आणि परत तुमच्या गोष्टी तुम्हाला करायच्या.
त्यामुळे कधीही देवपूजा करताना, कुठलाही पाठ करताना ह्या गोष्टी लक्षात घ्या की आपली देव परीक्षा बघत असतो आणि त्याचबरोबर जे विघ्नहर्ता असतात म्हणजे विघ्न देव असतात ते आपली परीक्षा घेत असतात की हे देवी देवतांचं पूर्ण कार्य करू शकतात की नाही. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते की जेव्हा आपण एखाद्या वेळेस पूजा करतो ना, आपण देवाला फुलं वाहतो, आपण उदबत्ती लावतो, अशा वेळेस ना अचानकच पूजा करताना किंवा वाचताना एक सुगंध दरवळतो, अचानक फूल पडतं. अशा गोष्टी जेव्हा होतात ना तेव्हा आपल्याला ते शुभ संकेत देतात. शुभ संकेत म्हणजे आपली जी पूजा आहे ती मनोभावे त्यांनी ती मानून घेतलेली आहे. ज्यांची कोणाची आपण पूजा करत आहोत त्यांनी ती मानून घेतलेली आहे, असा तो शुभ संकेत असतो. त्यामुळे अचानक धूप दीपचा वास येणं, फुलांचा सुगंध दरवळणं या गोष्टी एक शुभ संकेत असतात. आणि त्याचमुळे आपल्याला हे लक्षात येतं की देवाने आपली जी पूजा आहे ती मान्य करून घेतलेली आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्याला कुठलं तरी शुभ संकेत किंवा शुभ बातमी मिळते आणि त्यावेळेस आपण अजून आनंदी होतो. आणि अशा वेळेस सुद्धा समजून घ्या की देवाने तुमची प्रार्थना मानून घेतलेली आहे आणि त्याच गोष्टीचा देवाने तुम्हाला प्रसाद दिलेला आहे. तर अशा गोष्टी असतात. आणि त्याचबरोबर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते की कधी एखादी वाईट बातमी किंवा एखादी वाईट गोष्ट घडते आणि घरातल्या व्यक्तीला ती आपल्याला सांगायची असते, पण आपण देवपूजेत असतो म्हणून तो सांगू शकत नाही. तर अशा वेळेस सुद्धा देव त्यांना बुद्धी देतं की ही गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचू द्यायची नाहीये. आणि त्याचबरोबर त्यांची जी देवपूजा आहे, त्यांचं जे पूर्ण पाठ आहे ते पूर्ण करून द्यायचं आहे आणि त्यानंतरच ती गोष्ट आपल्यापर्यंत यायची आहे. म्हणून विघ्नहर्ता आणि आपले जे स्वामी आहेत किंवा आपले जे आपण ज्यांची पूजा करतो, ज्यांची आराधना करतो, त्यांच्यामध्ये ही लढलढाई चालू असते आणि त्याचबरोबर कधीही देव आपल्याकडनं सगळी गोष्ट पूर्ण करून घेते. मी तुम्हाला माझा स्वतःचा अनुभव सांगते. अचानकच मी आता जे माझं स्वतःचं गुरुचरित्राचं जे पारायण केलं त्यावेळेस तुम्हाला सांगते, मी जे पारायण केलं ते पारायण 3 दिवसात पारायण केलं आणि मी माझ्या आयुष्यात कधी पारायण केलं नव्हतं. गुरुचरित्राचं पारायण मी कधीच केलं नव्हतं, हे माझं पहिलं पारायण होतं. आणि त्याचबरोबर ते पारायण तुम्हाला मी सांगते, मी ज्या दिवशी दत्त जयंतीच्या म्हणजे 3 दिवस आधी मी ते पारायण केलं, म्हणजे दत्त जयंतीला तिसरा दिवस हा होता. आणि तुम्हाला माहिती आहे की गुरुचरित्राचं पारायण करायचं म्हणजे त्यात 53 अध्याय असतात, 52 अध्याय आणि त्यानंतर शेवटची अवतरणिका, म्हणजे ज्यामध्ये सगळ्या पूर्ण 52 अध्यायाची माहिती आहे. तर त्याचबरोबर तुम्हाला सांगते, तर मी पहिल्या दिवशी जेव्हा पूर्ण पाठ केला, मी पूर्ण अध्याय वाचले, त्याला 3 भागात वाचावं लागतं, पण माझं पूर्ण असं 3 भागात वाचणं नाही झालं, कारण माझ्या घरातल्या काही गोष्टी होत्या. माझे छोटे 2 मुलं आहेत, एक 4 वर्षाची मुलगी आहे, मोठा 10 वर्षाचा मुलगा आहे. मला त्यांच्या गोष्टी बघायच्या होत्या, घरात पाहुणे होते, बऱ्याचशा गोष्टी होत्या. त्यामुळे मला ते पारायण करणं थोडं अवघड वाटत होतं. पण माझ्या मनात असं वाटत होतं की मला नाही, पारायण हे पूर्ण करायचंच आहे.
तर मी ते पारायण केलं आणि मी जेव्हाही ते पूर्ण अध्याय वाचायला बसले, तुम्हाला मी सांगते मला कधीच जांभळी आली नाही, मला कधीच त्यामध्ये असं झोप आली नाही, आळस वाटला नाही, मला खरंच आठवत नाही. कारण मी त्याच आधीचा अजून एक अनुभव मी सांगते. मी वैभव लक्ष्मीचे व्रत जे करते, आता मध्ये मी सोडले होते पण आता परत चालू केले आहे. मी अक्षरशः छोटीशी कथा आहे त्याची आणि ती छोटीशी कथासुद्धा आपली वाचून होस तर मला त्यामध्ये जांभळ्या यायच्या, झोप यायची आणि तरीसुद्धा मला त्याच्यातनं असं वाटायचं की कधी संपते ही कथा. पण सांगते, गुरुचरित्राचं पारायण करताना मला कधीच असं वाटलं नाही. त्याचबरोबर पहिल्या दिवशी मी बरेचसे अध्याय वाचले, त्यानंतर दुसऱ्या दिवशी सुद्धा मी खूप अध्याय कव्हर केले. म्हणजे तुम्हाला सांगते, मला 3 दिवसाचं पारायण होतं आणि पहिल्याच वेळेस करत होते, त्यामुळे मला थोडंसं टेन्शन आलं होतं की 53 अध्याय 3 दिवसात संपतील का. दुसऱ्या दिवशी मी भरपूर अध्याय संपवले, म्हणजे संपूर्ण केले. त्यानंतर शेवटच्या दिवशी तुम्हाला सांगते, मी तिसऱ्या दिवशी, ज्या दिवशी दत्त जयंती होती, मी खरं खोटं नाही बोलणार, पण माझ्याकडे अगदी थोडे अध्याय होते, म्हणजे खूप थोडे अध्याय होते आणि ते माझे सकाळी तुम्हाला सांगते 9, 9:30 वाजेपर्यंत, 9च्या आत, म्हणजे सकाळी 10:30च्या आतच व्हायचे होते, पण त्या तरीसुद्धा 9च्या आत माझे ते सगळे अध्याय वाचून झाले. त्यानंतर 10:30ला आरती करून माझा जो आपला उपवास असतो त्या दिवशी, म्हणजे उपवासाचा नैवेद्य वगैरे 1 वाजता दाखवला आणि माझं पारायण, म्हणजे मी सांगते मी 2 काय 2.25 दिवसातच केलं असेल मला असं वाटतं. तिसरा दिवस तर फक्त त्या दिवशी तो घडला म्हणून तिसरा दिवस आपण मोजतो, पण खूप छानपैकी माझं ते पारायण पार पडलं. इतकं छान पार पडलं ना की मला असं वाटत होतं की मी करू शकते की नाही, पहिल्यांदा वाचतीये, व्यवस्थित होईल की नाही, त्याचे नियम कठीण असतात, ते नियम पाळल्या जातील की नाही, असे खूप साऱ्या गोष्टी असतात. त्यामुळे नक्कीच ही गोष्ट लक्षात घ्या, आपल्या देवपूजा करताना, कुठलंही पाठ करताना, अध्याय करताना विघ्न हे येतात, पण देव ते आपल्याकडनं पूर्ण करून घेतात. आपले स्वामी, आपले गुरुदेव दत्त, आपले दत्त महाराज ते पूर्ण करून घेतातच आणि त्याचबरोबर त्यांचा सदा आशीर्वाद आपल्या डोक्यावर राहतो. तर अशाच रीतीने जर का तुम्हाला हा जो प्रश्न पडत होता आणि ह्याचे प्रश्नाचं जर का उत्तर मिळालं असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तुमची काहीही जर का शंका विशंका असतील तर विचारू शकता. आणि त्याचबरोबर भेटूया परत एकदा पुढच्या एक छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.